घरात आमच्या लाईट पण नव्हते त्यावेळेला. त्याला काय म्हणलं नाही सर, तिनं कोया बिस्किट विकल्या. मी नोकरीला आलो, सगळं जग व्यवहारिक चाललं आहे.
कष्ट, संघर्ष आणि प्रत्येक आव्हानांना सामोरं जाणाऱ्या अशा व्यक्तीशी आपण आज बोलणार आहोत. त्यांचं नाव आदरणीय सुभाष वासुदेव मुळे सर.
नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आपल्या या कार्यक्रमामध्ये. तुमच्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला खरंच खूप आवडेल. तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, तर तुम्ही आम्हाला त्याच्यासाठी आम्हाला वेळ दिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार. कार्यक्रम जरूर बघा, आपल्याला ह्याच्यातून कष्ट, मेहनत, संघर्षाबद्दल थोडीशी का होईना आपल्याला माहिती कळेल आणि आपलं पण जीवन सार्थकी लागेल, छान असं शिकायला भेटेल ह्याच्यातून. तर चला आपण प्रश्न विचारूयात. सर, तर तुमचा कौटुंबिक प्रवास आणि परिस्थिती कशी होती?
त्यावेळेला एक आर्थिक अडचण असायची, घरात आमच्या लाईट पण नव्हती. त्यावेळेला माझे जे शिक्षक होते त्यांच्या घरी मी चौथीपासून ते दहावीपर्यंत अभ्यासाला जायचो, झोपायला जायचो किंवा त्यांच्या मी घरात सगळी कामं करावी, त्यांच्या घरातला मी मेंबर होतो. उद्देश हा की त्यांच्याबरोबर मला लाईटीमध्ये अभ्यास करायला मिळायचा. ते करत असताना घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. काय करायचं की गारीगार विकणे, आईस्क्रीम तयार करणे, कांड्या तयार करणे, विटा उतरणे, गौंड्यात काम करणे, अशा पद्धती कामं करून घरामध्ये मदत करण्याचा प्रयत्न केला.
तर खरंच खूपच म्हणजे तुमचं कौटुंबिक प्रवास आणि परिस्थिती ऐकून छान पण वाटलं. तुम्हाला लोकांचं सहकार्य आणि मदत करणं त्याच्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती सांगा.
मी परिस्थिती न डगमगता मी माझा I T I पूर्ण केला. त्यावेळेला मी जेव्हा पुण्याला आलो त्यावेळेला माझे पैसे पण नव्हते. माझे जे संबंधित शेजारचे होते नामदेव खटावकर, मयत झाले ते दुर्दैवाने, त्यांनी मला त्यावेळेला शंभर रुपये दिले आणि पुण्यामध्ये मी नोकरीला आलो. नोकरीला आलो त्यावेळेला मला पुण्यामध्ये कुणीच नव्हतं. त्यावेळेला मी स्टँडवर झोपायचो. त्यावेळेला ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केलं त्यांचा मी आज विसरू शकत नाही. आणि याचं मला कुठं तर मी समाजाला देणं लागतो ह्या भावनेतनं मी आज जेव्हा मला नोकरी मिळाली त्याला मी मनाला ठरवलं की ज्या लोकांनी आपल्याला सहकार्य केलं त्या समाजात आपण कधी देणं लागतो. जो कोण अडलेला असेल त्यांना मी नोकरी लावण्याचा प्रयत्न केला, ज्यांना कोणा प्रश्न अडचण आहे त्यांना काम देण्याचा प्रयत्न केला. एक दोन असे घटना होते की रात्री अकरा वाजता एक मुलीचे वडील आणि पालक विद्यापीठात आले होते, त्यांना राहायची सोय नव्हती. मी त्यांना घरी घेऊन गेलो. मिसेसला सांगितलं बाबा असा असा विषय आहे. म्हणजेच काय की आपण या जन्माने माणूस म्हणून काय ते काम केलं पाहिजे. ते करत असताना माझ्याकडून सहज जी काही सामाजिक कामं होत गेली त्याचा मला आज रिझल्ट मिळाला. आज लोकांच्या डोळ्यात मी अश्रू बघतोय. खरंच मला प्रश्न पडतो की हे आपण कामं करू शकलो का? आणि त्यातून जो मला आनंद मिळाला तो शब्दात फार वेगळा आहे.
तुमचं समाजाबद्दल, सहकार्याबद्दल आणि मदतीबद्दलचं कारण खूप छान होतं. तर आता तिसरा प्रश्न आहे, तुमचा संघर्ष आणि कुटुंबाबद्दलचं म मत ते पण आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं आहे. तर
की आयुष्यातला खूप संघर्ष होता आणि संघर्ष करत असताना एक डोक्यात होतं की आपल्या काय ते केलं बरं. ते करत असताना मी माझं कुटुंब कधी बाजूला सोडलं नाही. माझे वडील माझ्या लग्नानंतर एक्सपायर झाले पा पंच्याण्णवमध्ये. त्याला माझे दोन भाऊ होते.
शिक्षण चाललं होतं. मग त्या भावांचा सगळा शिक्षणाचा खर्च, त्यांची नोकरी, त्यांचं लग्न हे माझं कर्तव्य म्हणून आज पार केलं. आणि ते करत असताना माझी सगळ्यात मोठी बहीण होती. बहिणीची दोन मुलं, त्यांचं एज्युकेशन, त्यांची शिक्षणाची जबाबदारी, त्यांना मॉरल सपोर्ट, हे माझं कर्तव्य म्हणून आज केले. आज त्यांच्या डोळ्यात जेव्हा मी ते अश्रू बघतो तेव्हा मला खरंच वाटतं की हे माझ्याकडून काम झालं आहे का, आणि याचा रिझल्ट मला माझ्या कुटुंबात मिळाला. आज माझी मुलं असतील, माझी मिसेस असेल, आज समाजामध्ये त्यांना यावर रिस्पेक्ट मिळतो किंवा त्याचं ते अनुकरण करतायत की आपल्या वडिलांनी जे केलं आहे तेवढं नाही म्हणजे कमीत कमी त्याला काही पण येणार नाही याची काळजी घेऊन ते आजही आदरपूर्वक सगळ्याशी बोलतात, सगळ्याशी रिस्पेक्टनी बोलतात, त्यांना मदत करतात.
तर खरंच तुमच्या संघर्षामध्ये तुमच्या कुटुंबाने खूप साथ दिलेली आहे. तर आता समाज आणि नोकरी हे दोन्ही कसं तुम्ही मॅनेज केलं?
नित्यक्रम माझा असा असायचा की मी जेव्हा इथं पुण्यामध्ये सर्व्हिस लागलो, ॲप्रेंटिस होतो, त्याला टेम्पररी होतो, की विचार करायचो बा आपण चाललो ते कुठं चाललो आहे, आपण परमनंट कधी होणार, आपल्या बेस कधी मिळणार. मग ते करत असताना मग मी तर ग्रुप तयार केला, लोकांच्या बाबा मी बाहेर काय प्रायव्हेट कामं केली, दोन पैसे मिळत गेले. आणि मिळत गेल्यानंतर माझ्या जेव्हा नोकरी जेव्हा हातात मिळाली तेव्हा माझी स्टेबिलिटी आली. आणि ते करत असताना मग मी समाजात जॉईन झालो. आणि समाजात जॉईन होत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपलं काय कर्तव्य आहे ह्या भावनेतूनच आपण जास्तीत लोकांना सहकार्य करायचा प्रयत्न केला, ते माझं कर्तव्य होतं.
तुम्ही पुण्यात आल्यानंतर तुमचा जीवन प्रवास कसा सुरू झाला? तुम्हाला कोणाची साथ मिळाली किंवा तुमचं पुण्यात कोणी होतं का?
मी इथे येत असताना मला कोणती मदत केली आहे, कुणाला बोटा धरून मी आलेलो आहे का ह्या पुण्यामध्ये त्याला खरंच माझं कोणी नव्हतं. त्यावेळेला माझ्यासमोर अंधार होता की आपण चाललो आहे कुठं, आज आपण दोनशे मैलामध्ये इथं येतो आहे. पण दुसरी बाजू म्हणणं नाही तुला हे लढलं पाहिजे. त्यातून ज्या लोकांनी प्रवासी मला मदत केली ती लोकं आजही माझ्यासमोर आहेत. आजही त्यांच्यासमोर गेल्यानंतर प्रत्येकजण नाव काढतं आहे की मामा तुमच्यामुळं आमची मुलं, दादा तुमच्यामुळं, की ज्या वेळेला पुण्यात आलो त्याला तुम्ही आम्हाला साथ दिली असं ते म्हणतात. पण मला नाही वाटलं मी त्यांना साथ दिली, मी माझं काम करत गेलो. त्यामुळे तो एक वेगळं समाधान मिळते आज की बाबा हे एक ॲप असेच झाले. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. मग त्यातनं काय सुखदुःख असतील, प्रसंग असतील, पण ज्या ज्या वेळेला मी त्या ठिकाणी गेलो ना त्या माणसाला आपल्याकडे काय देता येईल का ह्या भावनेने त्यांच्याशी शेअर करायचो. आणि जेवढं काय त्याला सहानुभूतीने देता येईल, जेव्हा जेव्हा त्याला आपलेपणानं सांगता येईल ते द्यायचा प्रयत्न आपण केला. का तर मी ज्या रस्त्यावर आलो त्या रस्त्यावर मला बऱ्याच लोकांनी खूप मदत केलेली आहे आणि कुठंतरी मी त्यांच्या इतकं नाही परंतु त्याचा एक दायित्व म्हणून आपण केलं पाहिजे ह्या भावनेतनं आज अखेर माझी मानसिकता आहे की आपल्याला कोणासाठी काय केलं पाहिजे.
तर पुढचा प्रश्न माझा असा आहे की आताचा तर जीवनशैली खरंच खूप व्यावहारिक झालेली आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे तेवढं आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं होतं.
सगळं जग व्यवहारिक चाललं आहे. मी तुम्हाला आज सांगतो की एक वेळ असेल की लोक रडायला भांडायला लावायला लागतील, पण तसं होणार नाही. कारण आपल्यासारखी काही मंडळी समाजसेवा काम करणारी मंडळी आहेत. अजून समाज माणूस हा जिवंत आहे, अजून माणुसकी गेलेली नाही. हां, काही कधी, परंतु परिस्थिती असते, एक छान सर्कल असतं, चक्र आहे, त्यांचंही परिवर्तन होईल. जसं चांगल्या माणसाचं परिवर्तन, वाईटात परिवर्तन होतं, वाईट लोकांचं परिवर्तन होऊन पुन्हा आपण एक सामाजिक बांधव होऊन आपण एकमेकाच्या ऋणानं जमवू शकतो, आपण एकमेकासाठी जगू शकू. पैसा आयुष्यात सर्वस्व नाही आहे. पैसा पाहिजे जगाचे नक्की पैसा आहे, पण पैसे जे आपण आपले ना माते नाते नाते तोडवायचे का, आपलं आपलं पण हरवायचं का, त्यातला आनंद हिरवायचा का? आज मी तुमच्या घरात आलो, आज तुम्ही जे स्वामींचं करताय, एवढं मोठं तुम्ही जे करताय, ही परमेश्वर तुम्हाला दे शक्ती दिलेली आहे. तुम्हाला तो परमेश्वर तुमच्या करून घेतोय, तुम्ही नाही करत. आणि त्यातून तुम्हाला जो आनंद मिळतो, तुमच्याबरोबर कुटुंबाला जो आनंद मिळतो, हा आनंद द्विगुणित आहे. इतर वेळ काय होतं, आपण आपल्यापुरतं केलं तर आनंद हा लिमिटेड राहतो, पण तुम्ही जेव्हा इतरांसाठी करता त्याला तो आनंद वाढतो. आणि आनंद हा एवढा असा विषय की तो वाढत जाणारा विषय आहे, तर इतरांना केला तर. आणि जर तुम्ही लिमिटेड केलं तर आनंद हा तुमच्यापुरता राहतो. हे जर तुम्ही आयुष्यात जर तुम्हाला सांगितलं ना, तुमच्या आयुष्यात तुम्हाला काही काही पडणार. तुमचा आनंद वाढवायचं काम करा. त्यासाठी तुमच्यासोबत तुमची मित्रमंडळी, तुमचं कुटुंब, तुमचे नातेवाईक, तुमचा परिसर, तुमचं गाव, तुमचा समाज, तुमचा देश तुमच्याबरोबर असेल, तुमचा आनंद नक्की वाढू शकतो.
व्यवहाराबरोबरच माणुसकी ही खूप गरजेची आहे. तर आता माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काकू आणि तुमच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं आहे.
खरं तर माझी मिसेस सो गरीब कुटुंबातलीच आहे आणि माझ्या नात्यातली आहे. मी लग्न करत असताना हा विचार केला होता की माझ्या कुटुंबाला साथ देणारी व्यक्ती पाहिजे आणि तिने ती साथ दिली. ते करत असताना त्याचा मला उपयोग, जेव्हा माझं कुटुंब खऱ्या अर्थाने मुलं शिकत होतं, मग नोकरी करून बाहेर करून कुठं तर कमी पडायचो किंवा माझ्याकडे चाल असे, पण हे मिसेसने बघितलं आणि तिने स्वयं म्हणून स्वतःहून, मी तिला काय म्हणलं नाही, सर तिने गोळ्या बिस्किट विकल्या, ते बेटा एकदा आपला पदा होतो, पण नाही, आपण चोऱ्या करत नाही ना, आपण कष्ट करतो ना, आपल्याला हे केलं पाहिजे आणि केलं तर काय वाईट नाही. त्यामुळे तिने गोळ्या बिस्किट विकल्या. ते करत असताना डबे करत चालू करा. मग डबे करत असताना माझी मुलगी, माझा मुलगा, मी स्वतः, आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून विद्यापीठात ज्या काही मुली असतात त्यांना आम्ही डबे करायला चालू केले. दोन गोष्टी आहेत, परमार्थ आणि संसार. मुली ज्या होत्या त्या मुली खेड्यातून आल्या होत्या आणि मी स्वतः खेड्यातून आलो होतो. मुली तर येऊन राहायच्या, जेवायच्या वगैरे, मग त्यांना घरचं अन्न मिळेल, घरचं प्रेम मिळेल आणि त्यातून आपलाही दोन पैसे मिळेल. ह्या भावनेत मग आम्ही मुलींना मग आम्ही पेईंग गेस्ट काही दिवस ठेवल्या. मिसेसने आम्ही तिने पैसे डबे चालू केले. डबे चालू केल्यानंतर आमच्या कुटुंबात आर्थिक काहीच नाही अडचण आली. तिचा जो निर्णय आहे तो मला फार मोठा आधार झाला आणि तिथं आम्ही खऱ्या अर्थाने ग्रीप घेतली. मग ते गिरत असताना मग माझं कुटुंब माझे घर झालं. माझं जे घर केवळ मिसेसमुळे झालं, कारण मी एकटा आत्तापर्यंत सर्व्हिसमध्ये मी माझं कुटुंबाचं केलं, माझ्या भावाचं केलं, बहिणीचं केलं, नातेवाईक केलं, पण मी माझ्या स्वतः कधी विचार नाही केला. कारण मी विचार काय केला की आधी आपली समोरचे सेटलमेंट करू. ह्याचं श्रेय संपूर्ण माझ्या मिसेसला जातं. हे मला अभिमान सांगायला खूप अभिमान वाटतो.